बेताल वक्तव्य करणारा आमदार शरद सोनवणेचा नाही चल.
उमाजी नायकांचा, नरवीर उमाजी नायकांचा.
बाळेश काका. बेरड रामोशी समाजाच्या संदर्भामध्ये बेताल असं वक्तव्य केलेलं आहे. नगरवरनं त्याच्या मतदारसंघात रामोशी बेरड समाज येतो आणि दिवसा डोळ्यात दरोडा टाकून जातो. अशा चोरटा समाजाचा बंदोबस्त केला पाहिजे, अशा नालायक समाजाचा बंदोबस्त केला, अशा पद्धतीचा त्यांनी वक्तव्य केलं. त्याचा प्रथम आम्ही निषेध करतो आणि धिक्कार करतो. या आमदार सोनवणेच्या मतदारसंघामध्ये जर मतदारांची संख्या जर विचारली तर रामोशी बेरड समाजाची संख्या उल्लेखनीय आहे. त्याच्यामुळे तो सातत्यानं त्या अपक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून आला. निवडून आल्यानंतर सुद्धा हे सगळं पूर्ण महाराष्ट्राच्या सगळ्या संख्येचा जर विचार केला तर बेरड रामोशी समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे. सरकार जर उचल उलटायचं जर झालं तर हा समाज नेटानं नेटानं जर एखाद्या वेळा बंड करायचं ठरवलं, उमाजी नायकासारखं जर बंड करायचं ठरवलं तर सरकार नेस्त नाबूद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा पद्धतीची संपूर्ण मताची संख्या आहे. सातत्यानं उमाजी नायकाच्या वंशज आम्ही आहोत. त्याला इतिहास आहे की स्वातंत्र्य लढ्यामध्ये उमाजी नायकांचं बलिदान फार मोठं आहे की इतिहास त्याच्यात संपूर्ण लिहिला गेला आहे. अशा थोर अशा उमाजी नायकाच्या वंशजाबाबत आणि एखाद्या वेळा वंश वंशज म्हणण्यापेक्षा समाजाबाबत जर बेताल वक्तव्य जर सोनवणे जर करत असतील तर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही परिस्थितीत हा बेरड रामोशी समाज त्याला फिरू देणार नाही. त्याला संपूर्ण त्याचा बंदोबस्त जिथं असेल त्या ठिकाणी आम्ही सगळा समाज बंदोबस्त करू. आम्ही मुख्यमंत्री गृहमंत्र्याला आम्ही विनंती केलेली निवेदनात, जर एखाद्या वेळा त्याच्यावर योग्य पद्धतीने कारवाई जर केली नाही तर आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय आम्ही समाज राहणार नाही, त्याचा बंदोबस्त आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा त्या आमदार शरद सोनवणेचा आम्ही धिक्कार करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.